नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे पंचमी. पंचमीसाठी मी खास पुरणपोळीचा नैवेद्य केला आहे. मऊसूद अशी पुरणपोळीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. पाव किलो मी चण्याची डाळ घेतलेली आहे स्वच्छ करून. आता ही दोनदा धुवून घेतलेली आहे आणि चार तास भिजत घातली होती साध्या पाण्यामध्ये. हे बघा, आकाराने ही डबल झालेली आहे डाळ आपली, छान स्वच्छ भिजलेली आहे. आता आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे आणि फक्त डाळ घ्यायचं आहे कुकरच्या भांड्यामध्ये. ते पाणी मी काढून टाकलं होतं. ही बघा, फक्त डाळ घेतलेली आहे कुकरच्या भांड्यामध्ये. आता स्वच्छ पाणी घालून कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचा आणि असं जाळीवरही मी डाळ पूर्ण काढून घेतलेली. जाळणीवर काढल्यावर ही बघा, कटाच्या आमटीसाठी आपल्याला पाणी मिळतं डाळीचं आणि पूर्ण पाणी निथळून जातं असं जाळीवर काढल्या काढल्यामुळे. आता आपण ज्या कुकरमध्ये डाळ उकडवलेली त्याच कुकरच्या भांड्यामध्ये मी शिजलेली डाळ काढून घेतलेली आहे आणि पाव किलो हा गूळ चिरून घेतलेला आहे बारीक. हा सेंद्रिय गूळ आहे. बघा, गूळ आणि डाळ छान मिक्स करून घ्यायचे. ह्या पुरणामध्ये आपल्याला एक चमचा साखरही घालून घ्यायची. चिमूटभर मी हळद घेतली आहे, पुरणाचा रंग छान येतो आणि एक चमचा एवढी मी साखर घेतलेली आहे. हे छान आता आपल्याला मंद आचेवर पुरण करून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे. आता छान मी मिक्स करून घेतलं आहे आणि स्लो गॅसवर मी हे पुरण शिजायला ठेवते परत. आणि सतत ढवळत राहायचं आहे चमच्याने, नाहीतर पूर्ण पुरण खाली जळेल. हे बघा, गूळ वितळला आहे, छान पुरण पातळ झालेलं आहे आपलं. आता हे आटवण्यासाठी मला पंधरा मिनटं लागलेली आहेत. दहा मिनटानंतर बघा असं आटलं गेलं आहे, पण अजून हे पूर्ण तयार नाही आहे कारण चमचा असा पडतोय. अजून थोडं आटवून घेऊया. बघा, सात मिनिटानंतर बघा असं चमचा उभा राहिला आहे, म्हणजे आपलं पुरण तयार आहे. गॅस बंद करायचं आहे आपल्याला. नेहमी लक्षात ठेवा, ही टीप आहे, चमचा उभा राहिला म्हणजे आपलं पुरण तयार. आता आपण तीच जाळी घेतली आहे मगाची, त्याच्याखाली कुकरचं भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला पुरण बारीक करून घ्यायचं आहे.
जर अशी जाळी नसेल, कोणाकडे पुरण यंत्र असेल त्याच्यातूनही तुम्ही करून घेऊ शकता. माझ्याकडे ही जाळी आहे, मी मला हे सोयीस्कर पडतं. आणि गरम असतानाच पुरण करून घ्यायचं. हे बघा, ग्लासच्या मदतीने मी दाबून दाबून पुरण पूर्ण करून घेतलं आहे. बघा, मऊसूद आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर वेलची जायफळ पूड मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण मैदा मळून घेऊया. दोनशे ग्रॅम मी मैदा घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मैदा चाळून घेतला होता. आता बघा, पाणी घालून मी फक्त साधं पाणी घेतलं आहे आणि चपातीपेक्षा नरम पीठ मळून घेतलं आहे. बघा, छान नरम पिठामध्ये आता मी तेल घातले दोन तीन चमचे आणि छान आता ह्याला पूर्ण पाववाटी आपल्याला तेल लागणार आहे. थोडं थोडं तेल घालून असा मऊसूत मैदा मळून घ्यायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे मैद्याचं. इतकं मऊसूत जर जेव्हा तुम्ही मैदा मळता ना तेव्हा पुरणपोळी एकदम मऊसूद होते, पातळ त्याचा लेअर येतो. हे बघा, अशी तार सुटली पाहिजे. छान मळून मळून घ्यायचं आहे हा मैदा. ह्या मी पूर्ण दहा मिनटं छान मळून घेतलेला आहे. आता मी तो काचेच्या भांड्यात काढला आहे तेल लावलेल्या आणि मुरत ठेवते पाच मिनटं. हे बघा, असे मी पुरणाचे आपले तयार झालेल्या गोळे करून घेतलेत आणि मैद्याची लाटी घेतलेली आहे. छान तेल लावलेल्या हाताने मी पसरवून घेते अशी. यामध्ये आता पुरणाचा आपल्याला एक गोळा भरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीमध्ये ना पीठ असं वर आणत जायचं आहे, म्हणजे जेवढा जास्त मैदा असेल ना एक्स्ट्रा तो आपल्याला निघून जातो. असं गोल गोल फिरवत बघा, असं गोल गोल फिरवत जितका एक्स्ट्रा मैदा निघेल ना तितका निघून जातो. हे बघा, अशा पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे. आता हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यावर मी ही पुरणपोळी लाटून घेणार आहे. हलक्या हाताने आता हळूहळू लाटणं फिरवून पोलपाट फिरवून अशी पुरणपोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. बघा, छान सगळीकडे आपलं सारण पसरलं गेलं आहे पातळ असं. मैदा खूप पातळ आहे त्याच्यामुळे बघा छान पुरण दिसून येते. थोडं थोडं आपण तांदळाचं पीठ लावून पुरणपोळी लाटून घ्यायची आहे.
आता एक्स्ट्रा जर तांदळाचं पीठ असेल तर असं हाताने हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे आणि तव्यावर टाकताना अशी लाटण्यावर पुरणपोळी उचलून घ्यायची आणि जे पाठच्या साईडला तांदळाचं पीठ असेल ते काढून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. परत एक दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तेल लावलेल्या हातावर मी मैदा असा पसरवून घेतला आहे. त्यावर असा पुरणाचा गोळा ठेवायचा आणि असं पीठ खेचत खेचत वरपर्यंत आणून पुरण भरून घ्यायचं आतमध्ये. एक्स्ट्राचा मैदा काढून घ्यायचा. बघा, छान आपला गोळा तयार झालेला आहे. आता तांदळाच्या पिठावर मी लाटून घेते. लाटताना ना हात एकदम हलका पाहिजे, चपातीसारखा नाही लाटायचं आहे, चपात्यापेक्षा पण हलका हात ठेवायचा आहे पुरणपोळी लाटताना. सगळीकडे आपलं सारण लागलेलं आहे, छान आपली पुरणपोळी बनलेली आहे बघा. आता मी लाटण्यावर अशी घेते आणि हाताने एक्स्ट्रा जे तांदळाचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा, छान तवा गरम झालेला आहे, त्यावर आता अशी पुरणपोळी घालून घेते मी. पुरणपोळी भाजताना आपल्याला तवा गरमच हवा. छान आता भाजून घ्यायचे, साईडने कडा पूर्ण दाबून दाबून. बघा किती छान आपली फुगली आहे बघा पुरणपोळी.
बघा पलटी केल्यावर पण छान भाजली आपली एका साईडने पुरणपोळी. आता दुसरी साईड भाजून घेऊया. आता तूप लावून घेऊया. बघा छान अशी आपली पुरणपोळी तयार छान अशी आपली पुरणपोळी तयार झाली आहे. आता मी बाकीच्या पुरणपोळ्या पटापट बनवून घेते. पुरणपोळी भाजताना गॅस मोठाच पाहिजे आणि तवा छान गरम पाहिजे आणि कडेला अशा दाबून दाबून घ्यायच्या, म्हणजे पीठ कच्चं राहत नाही.
बघा छान अशा आपल्या पुरणपोळ्या सगळ्या तयार झालेल्या आहेत, मऊसूद अशा. बघा मऊसूद अशी पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कशी वाटली तुम्हाला रेसिपी प्लीज कमेंट करा. धन्यवाद.